Hello everyone, mymarathi Shabdkoshमध्ये मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. कसे आहात मित्रांनो? शब्दांचा वापर वाक्यामध्ये करताय ना रोज? केलाच पाहिजे मित्रांनो, यानेच तर आपली vocabulary स्ट्रॉंग होईल. आणि समजा एखादा शब्द बोलताना वेळेवर नाहीच सुचला तर त्याचा समानार्थी शब्द माहीत असला तर पटकन तो बोलता येतो. यासाठीच एका शब्दाचे वेगवेगळे synonyms माहीत असणे गरजेचे असते. तर अशाच प्रकारे काही शब्द आणि त्याचे समानार्थी शब्द मी या सिरीजद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी कालचे शब्द एकदा रिवाईज करूया. Backup, backward, bankrupt, bear and bar. तर हे होते कालचे काही शब्द. आज आपल्या सिरीजचा 12वा दिवस आहे मित्रांनो आणि आपण आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे बेसिस, म्हणजे मूलभूत तत्व किंवा आधार. याचे समानार्थी शब्द बघूया. फाउंडेशन म्हणजे पाया, कोणत्याही गोष्टीचा मुख्य आधार. दुसरा शब्द प्रिन्सिपल म्हणजे तत्व, एखाद्या गोष्टीच्या कार्यपद्धतीमागील मूलभूत तत्व. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिझल्ट म्हणजे परिणाम, एखाद्या कृतीमुळे मिळणारा अंतिम निष्कर्ष. दुसरा शब्द आहे आउटकम म्हणजे निष्पत्ती, एखाद्या गोष्टीमुळे होणारा शेवटचा परिणाम. याचेच उदाहरण बघूया. Honesty is the basis of a strong relationship, म्हणजेच प्रामाणिकपणा हा मजबूत नात्याचा आधार आहे. दुसरा शब्द बीम म्हणजेच किरण किंवा प्रकाशरश्मी. याचे समानार्थी शब्द बघूया. रे म्हणजे किरण, प्रकाशाचा किंवा ऊर्जेचा प्रवाह. गर्डर म्हणजेच याला आपण बीम म्हणतो, त्यालाच आपण तुळई म्हणूया. बांधकामासाठी वापरण्यात येणारा आधारस्तंभ. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डार्कनेस म्हणजेच अंधार, प्रकाशाचा अभाव. दुसरा शब्द डलनेस म्हणजे मंदपणा, प्रकाश किंवा उत्साहाचा अभाव. याचे उदाहरण, The sun's beams enter through the window in the morning. सकाळी सूर्याच्या किरणांनी खिडकीतून प्रवेश केला. नेक्स्ट वर्ड बीट म्हणजे जिंकणे, हरवणे किंवा संगीतातील ताल किंवा ठेका. याचे समानार्थी शब्द बघूया. स्ट्राईक म्हणजे मारणे, काहीतरी किंवा कुणाला मारणे.
डिफीट म्हणजे हरवणे, कसोटीवरून जिंकणे किंवा हरवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द लूज म्हणजे हरवणे, कसोटीवर पराभव होणे. दुसरा शब्द युनाईट म्हणजे एकत्र करणे, विभाग किंवा संघर्ष संपवणे. याचेच उदाहरण बघूया. The team managed to beat their rivals in the final match. संघाने अंतिम सामन्यात आपल्या प्रतिस्पर्ध्यांना जिंकले. नेक्स्ट वर्ड ब्युटिफुल म्हणजे सुंदर किंवा आकर्षक. याचेच समानार्थी शब्द बघूया. पहिला शब्द अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक, जे लोकांचे लक्ष वेधून घेते असे. दुसरा शब्द प्रिटी म्हणजे सुंदर, छोट्या किंवा मध्यम आकारातील सुंदरता. विरुद्धार्थी शब्द बघूया. अगली म्हणजे कुरूप, जे आकर्षक दिसत नाही असे. अनॲट्रॅक्टिव्ह म्हणजे अप्रतिबंध, जे आकर्षक नसलेले किंवा रुचकर न असलेले. याचेच उदाहरण, The garden was full of beautiful flowers. बाग सुंदर फुलांनी भरलेली होती. नेक्स्ट वर्ड बिफोर म्हणजे पूर्वी किंवा आधी. याचेच समानार्थी शब्द अर्लियर म्हणजे पूर्वी, कुठेतरी किंवा कधीतरी अगोदर. प्रिव्हियसली म्हणजे आधी, कोणत्याही घटनेस किंवा परिस्थितीच्या आधी. विरुद्धार्थी शब्द बघूया. आफ्टर म्हणजे नंतर, एका विशिष्ट वेळी किंवा स्थितीनंतर. सबसिक्वेंटली म्हणजे त्यानंतर, कोणत्याही गोष्टी किंवा घटनेनंतर होणारी स्थिती. याचेच उदाहरण, We had a meeting before lunch. आपण जेवणाच्या आधी एक बैठक केली. तर हे होते आजचे 5 शब्द मित्रांनो. झालेले शब्द एका नोटपॅडमध्ये नोट करून रोज त्यांची प्रॅक्टिस करा. रोज 5 शब्द जरी लर्न केले तरी तुमच्या vocabulary मध्ये वाढ होईल. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Keep practicing English. Bye.